विद्यार्थी मित्र हो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 2 या ठिकाणी जुलै 2023ची प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. या ठिकाणी अंतिम परीक्षा दृष्टीनं याही प्रश्नपत्रिकेतल्या प्रश्नांचा सराव महत्त्वाचा ठरणार आहे. प्रश्न पहिला 4 गुणांचा, अचूक पर्याय निवडायचा आहे, वर्णाक्षर लिहायचं आहे. पहिला आहे 4 असतात प्रत्येक एकूण 10 सेमी बाजू असलेल्या घनाचे घनफळ टिंबटिंब आहे. या ठिकाणी घनाचे घनफळ बाजूचा घन 10चा घन म्हणजे 1000 सेमी घन, अचूक पर्याय नंबर डी. एका रेषेने एक्स अक्षाच्या धनदिशेची एक्स अंशाचा 30 अंशाचा कोन केला आहे तर त्या रेषेचा चढ नेहमी टॅन 30 टॅन थिटा न दाखवायचा असतो. टॅन थिटा हा चढ आहे. आता थिटाची किंमत 30 दिल्या त्यामुळे टॅन 30. ओके, या ठिकाणी पटकन चुकू नये म्हणून त्रिकोण काढूया. 30च्या समोर काटकोन त्रिकोण आहे, 30चा 60चा 90चा, 30च्या समोर 1 कर्णाला 2, कारण 30 मापाच्या कोनासमोरील भुजा कर्णाची निमपट असते आणि 60 मापाच्या कोनासमोर वर्गमुळात 3 टॅन 30 समोरील भुजा भागिले कर्ण, समोरील भुजा भागिले कर्ण म्हणजे 1 छेद वर्गमुळात 3. अचूक पर्याय नंबर सी. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या कंस ACB मध्ये कोन ACB आंतरलिखित केला आहे. जर माप कोन ACB बरोबर 65 अंश तर माप कंस ACB किती? या ठिकाणी आंतरलिखित कोनाचे माप त्यांना आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्म असतं, म्हणजे माप कोन ACB आकृती काढलेली कच्ची 65 मापाचा आहे, त्याच्या आत असणारा कंस आहे AB, तो 130 मापाचा आहे. संपूर्ण वर्तुळ कंसाचं माप 360 आहे. मग या ठिकाणी ACBचं माप काढण्यासाठी 130 360 म्हणून वजा केले पाहिजेत. 360 वजा 130 0 6 मधून 3 गेले 3, 3 गेला 2, 230. अचूक पर्याय नंबर डी. ओके. चौरसाचा कर्ण 10 वर्गमुळात 2 सेमी असल्यास त्याची परिमिती किती? चौरसाचा कर्ण हा बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो. चौरसाचा कर्ण हा बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो. कर्ण दिले 10 वर्गमुळात 2 बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 2, दोन्ही बाजू वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 2 गेले, त्यामुळे बाजू बरोबर 10. बाजू 10 असेल तर त्याची परिमिती 10 चौक 40. अचूक पर्याय नंबर डी. ओके, 4 बाजूंची बेरीज, बाजू 10 आलेली आहे.
या ठिकाणी बी आहे. खालील आकृतीमध्ये कोन ABC आणि कोन DCB बरोबर 90 अंश आहे. या आकृतीमध्ये ABC आणि DCB 90 अंश मापाचा कोन आहे. AB 6 आहे, AB 6 दिलेला आहे, DC 8 दिलेला आहे. तर त्रिकोण एरिया त्रिकोण ABC भागिले एरिया त्रिकोण DCB काढा. या ठिकाणी पाया समान आहे, ABC, BC पाया आहे या त्रिकोणाचा आणि DCB याचा पण पाया BCच आहे. दोन त्रिकोण आहेत हे आत्ता ABC आणि DCB समान पायांचे आहेत, म्हणून त्यांचे क्षेत्रफळ त्यांच्या उंचीच्या प्रमाणात. ABCची उंची आहे 6 भागिले DCBची उंची आहे 8, बेचौकाट बेत्रिक 6 आणि बेचौकाट 3/4 मिळालेले आहे. ओके, 3/4 हा एरिया त्रिकोण ABC भागिले एरिया त्रिकोण DCB या गुणोत्तराची किंमत 3/4 आहे. या ठिकाणी लिहिलं जावं सुरुवातीला ह्या प्रश्नाच्या समान पायांच्या त्रिकोणांचे क्षेत्रफळ त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात, म्हणून या ठिकाणी एरिया त्रिकोण ABC भागिले एरिया त्रिकोण DCB बरोबर त्यांची उंची AB पहिल्याची आणि दुसऱ्याची CD, आणि म्हणून या ठिकाणी AB 6/8 बरोबर बेत्रिक 6 बेचौक 8. ओके, हे लिहिणं गरजेचं आहे. त्याच्या अगोदर समान पायांच्या त्रिकोणांचे क्षेत्रफळ संगत उंचीच्या प्रमाणात असतात लिहिल्यानंतर हे लिहायचं. ओके, त्रिकोण PSR मध्ये दिलेल्या माहितीवरून RPची लांबी काढा. आता RP हा कर्ण आहे. ओके, कर्णाची लांबी 30 अंश, 60 अंश, 90 अंश मापाच्या त्रिकोणाच्या प्रमेयानुसार 30 मापाच्या कोनासमोरील भुजा कोणते? SR ही कर्णाची निम्मे असते, म्हणजे PR भागिले 2 आणि SR या ठिकाणी 2 दिलेले आहे, म्हणून सॉरी 6 दिलेलं आहे. या PRला जे भागिले 2 आहेत ते गुणिले येणार इकडं, 6 दुनी 12 बरोबर PR, PR बरोबर 12. ओके, 12 PR बरोबर 12 अशा पद्धतीने. ओके, PR बरोबर 12. पुढचा प्रश्न आहे, त्रिज्या 4.5 सेमी असलेल्या वर्तुळांच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकामधलं अंतर काढा.
आता त्रिज्या 4.5 सेमी असलेल्या वर्तुळांच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकामधलं अंतर काढा. या ठिकाणी पहा, या दोन स्पर्शिका एल आणि एम परस्परांना समांतर आहेत. या ठिकाणी वर्तुळ केंद्र ओ आणि पहिली स्पर्शिका एल स्पर्शिका आहे, तो स्पर्शबिंदू जोडला आणि इकडं दुसरी स्पर्शिका आहे एम केंद्रबिंदू आणि स्पर्शबिंदू जोडला. त्यांना काय आवश्यक आहे? 4.5 सेमी त्रिज्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर असतील तर त्या स्पर्शिकामधलं अंतर व्यास एवढा आहे, 4.5 आहे, हे 4.5 आहे सेंटीमीटर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते. त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते. वर्तुळाची त्रिज्या स्पर्शिकेला लंब असते. ओके. आणि म्हणून रेषा एल समांतर रेषा एम, रेषा एल आणि रेषा एम समांतर दिलेल्या आहेत. आणि मग समांतर रेषेमधलं जे लंबांतर आहे ते व्यासा एवढा म्हणजे त्रिज्याची दुप्पट आहे. ओके. म्हणून या दोन स्पर्शिकामधलं अंतर बरोबर 4.5 गुणिले 2 बरोबर 9 सेमी. ओके. पुढला प्रश्न आहे ए 4 6 आणि बी वजा 2 2 यांना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे निर्देशक काढा. यांना जोडणारा, आता या ठिकाणी ए 4 6 त्याला आपण x1 y1 म्हणूया आणि बी वजा 2 2 याला x2 y2 म्हणूया. म्हणजे या ठिकाणी ए आहे, इथं बी आहे आणि पी मध्यबिंदूचे निर्देशक एक्स वाय मानूया. ओके. ए 4 6 आणि बी वजा 2 2. रेषाखंड ए बीचा मध्यबिंदू पी एक्स वाय मानू. ओके. मग रेषाखंडाच्या मध्यबिंदूच्या सूत्रानुसार सूत्रानुसार पीचा एक्स निर्देशक बरोबर x1 अधिक x2 भागिले 2. x1 4 आहे, x2 वजा 2 आहे, 4 वजा 2 भागिले 2, 4 मधून 2 गेले 2 उरले आणि 2 भागिले 2 बरोबर 1. ओके. आणि पीचा वाय निर्देशक y1 भागिले y2 भागिले 2, 6 अधिक 2 भागिले 2, 6 2 8 भागिले 2 बरोबर 4. म्हणून पी एक्स वाय बरोबर एक्सचा 1 आहे आणि वायचा 4 आहे. ओके, अशा पद्धतीने पाहिजे मागं मध्यबिंदू पी एक्स वाय बरोबर 1 4, पी 1 4. ओके. प्रश्न दुसरा एक कृती पूर्ण करायची आहे. पहा, वरील आकृती डी केंद्र डी असलेले वर्तुळ कोन ACBच्या बाजूना बिंदू ए व बी मध्ये स्पर्श करते. जर कोन ACB 52 अंश, हा 52 अंश असेल तर कोन ADBचे माप काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. लक्षात आलं असेल, त्रिज्या स्पर्शिका लंब असते म्हणजे हा 90 झाला, हा 90 झाला, 180. आणि मग सी आणि डी हे समोरासमोरचे जोडे त्यांची पण बेरीज 180. 180तनं आपल्याला 52 वजा करून उत्तर मिळेल. पाहूया कृती काय आहे. किंवा हा चौकोन ABCD घेतला तरीसुद्धा हे 90 आहेत, या दोघांची बेरीज 360मधनं हा 90 90 आणि 52 या तिघांची बेरीज वजा केली तरीसुद्धा आपल्याला कोण डी मिळते. ओके. पहा, चौकोन ABCDमध्ये कोन CAD बरोबर CBD बरोबर, म्हणजे CAD आणि CBD स्पर्शिका लंबता प्रमेय, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय दोघेही 90 आहेत. ओके, 90 अंश. आणि मग ह्या चौकोन 4 कोन आहे त्यांची बेरीज 360 आहे. ओके, हा 52 आहे, हा 90 आहे, हा 90 आहे, कोन ADB. मग कोन ADB बरोबर ह्या तिघांची बेरीज 90 90 180, 180 आणि 52 हे 2, 18 5 23, 232, इथं 232 अंश. ओके, हा 232 अंश इथं आहेच, इथं 232, 360 232 पलीकडे जाऊन 360 म्हणून वजा होणार आहे. 10मधून 2 गेले उरले 8, हातच्या दिला 6मधून 3 1 4 गेले उरले 2, आणि या ठिकाणी 3मधून 2 गेला 1 उरला. कोन AD बरोबर 128 अंश मिळाला. ओके, दुसरा आहे हा चौरस पहा, ABCD या चौरसाची प्रत्येक बाजू 7 आहे. बिंदू डी केंद्र मानून DA त्रिजेने वर्तुळ पाकळी काढलेली आहे. D dash AXC ही वर्तुळ पाकळी आहे. तर चौरस ABCDचे व वर्तुळ पाकळी D dash AXBचे क्षेत्रफळ काढण्यासाठी कृती पूर्ण करा. ओके, चौरसाचं क्षेत्रफळ 7चा वर्ग 49 येणार आहे. पाहूया वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. लक्षात आलं, वरील दिलेल्या आकृतीत ABCD या चौरसाची प्रत्येक बाजू 7 सेमी आहे. बिंदू डी हे केंद्र मानून DA त्रिजेने वर्तुळ पाकळी D dash AXC काढलेले आहे. तर चौरस ABCD व वर्तुळ पाकळी DAXC चे क्षेत्रफळ काढण्यासाठी कृती पूर्ण करा. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग किंवा DC वर्ग म्हटलं तरी चालेल. DC बाजूच आहे किंवा म्हणतोय किंवा 7चा वर्ग 49 सूत्रच आहे. वर्तुळपाकळीचे क्षेत्रफळ DAXचे क्षेत्रफळ थिटा भागिले 360 गुणिले पाय आर वर्ग हे सूत्र आहे. ओके, मग थिटा 90 आहे भागिले 360 गुणिले पाय 22 7 गुणिले आर वर्ग म्हणजे 7चा वर्ग. ओके, त्यामुळं हे सोडवून 38.5 आलं. ओके, इथे 49 आहे, 7चा वर्ग 49, 90 गुणिले 22 काय असेल ते आता त्याने इथं दिले, आपण मात्र इथं 90 भागिले 360 गुणिले 22 7 गुणिले 7चा वर्ग, इथं 7चा वर्ग किंवा 49 डायरेक्ट केलं तरी चालेल कंसात. ओके, 38.5 आलं. पुढचा प्रश्न आहे कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कोसेक थिटा गुणिले सेक थिटा हे सिद्ध करण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. डावी बाजू काय आहे? कॉट थिटा अधिक टॅन थिटा. कॉट थिटा म्हणजेच या ठिकाणी कॉस थिटा भागिले साइन थिटा अधिक टॅन थिटा त्यांनी दिलायच. या ठिकाणी छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार, कॉस थिटा गुणिले कॉस थिटा कॉस वर्ग थिटा अधिक साइन थिटा गुणिले साइन थिटा साइन वर्ग थिटा. मग छेदांचा गुणाकार साइन थिटा गुणिले कॉस थिटा त्यांनी दिलाय. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा नित्य समानता किंमत 1 देते म्हणून 1, 1 भागिले साइन थिटा गुणिले कॉस थिटा, स्वतंत्र लिहायचा, एकलाही साइन थिटा आहे एकलाही कॉस थिटा आहे, म्हणून 1 भागिले साइन थिटा गुणिले 1 भागिले कॉस थिटा, 1 भागिले साइन थिटा म्हणजेच या ठिकाणी कोसेक थिटा.
कोसेक थिटा आणि 1 भागिले कॉस थिटा म्हणजे सेक थिटा त्यांनी दिलेच. म्हणजे या ठिकाणी डावी बाजू बरोबर उजवी बाजू म्हणजेच कॉट थिटा अधिक टॅन थिटा बरोबर कोसेक थिटा गुणिले सेक थिटा. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करा, त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी खास प्रयत्न करा. आपण यातील राहिलेले प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.